जगभरामध्ये आजपर्यंत एकतीस देशांनी ई व्ही एमचा वापर केलेला आहे आणि त्यातल्या अकरा देशांनी ई व्ही एमचा वापर करणं बंद केलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की ई व्ही एम या विश्वासार्ह नाही आहेत असं या देशांचं म्हणणं आहे. नुकतंच elon musk यांनी एक स्टेटमेंट केलेलं आहे आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की ई व्ही एमचा वापर करणं लोकशाही देशांनी थांबवलं पाहिजे, कारण ई व्ही एम या हॅक केल्या जाऊ शकतात, त्या मानवाद्वारे किंवा ए आयद्वारे देखील हॅक केल्या जाऊ शकतात असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांच्या स्टेटमेंटनंतर जगभरामध्ये पुन्हा एकदा ई व्ही एमवरती मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा सुरू आहे. Elon Musk यांनी आताच हे स्टेटमेंट करण्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे भारताच्या निवडणुका नाही आहेत. भारतामध्ये तर याची चर्चा होतच असते, परंतु त्यांनी हे स्टेटमेंट करण्याचं कारण म्हणजे नुकत्याच पोर्तोरिकोच्या प्राथमिक निवडणुकामध्ये शेकडो विसंगती आढळून आल्या आहेत. पोर्तोरिकोच्या निवडणूक आयोगाच्या अध्यक्षा जेसिका पॅडिला रिवेरा यांनी हे मान्य केले आहे की मशीनद्वारे नोंदविलेल्या मतांची संख्या काही प्रकरणामध्ये पेपर मतांपेक्षा कमी होती, तर काही मशीन्समध्ये ठराविक बेरजेत फेरफार झाला होता आणि काही उमेदवारांना शून्य मते आढळून आली होती. पोर्तोरिकोच्या या निवडणुकीनंतर भारतामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये ई व्ही एमवरती चर्चा सुरू झालेली आहे, परंतु भारतामध्ये ई व्ही एम हॅक केल्या जाऊ शकत नाहीत असा दावा सातत्याने निवडणूक आयोगाच्या माध्यमातून केला जातो आहे. भारतातल्या निवडणूक आयोगाचं म्हणणं असं आहे की भारतातल्या ई व्ही एम्स एवढ्या सुरक्षित आहेत की त्या आम्ही हॅकरच्या ताब्यातच येऊ देत नाही आणि त्याच्यामुळं भारतातल्या ई व्ही एम या हॅकर हॅक करू शकत नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. आपण जर दोन हजार बावीसचा नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोचा अहवाल काढून बघितला तर आपल्याला असं दिसेल की भारतामध्ये सायबर क्राईमचं प्रमाण किती वाढत गेलेलं आहे. आपण जर या तीन वर्षामधलं रेकॉर्ड बघितलं तर आपल्या लक्षामध्ये येईल दोन हजार वीसमध्ये जवळपास पन्नास हजार पस्तीस सायबर क्राईमचे गुन्हे घडलेले आहेत. दोन हजार एकवीसमध्ये बावन्न हजार नऊशे चौऱ्याहत्तर सायबर क्राईमचे गुन्हे घडलेले आहेत, तर दोन हजार बावीसमध्ये पासष्ट हजार आठशे त्र्याण्णव सायबर गुन्ह्यांची नोंद झालेली आहे. हे सगळे गुन्हे जर आपण बघितले तर आपल्या लक्षात येईल की भारतामध्ये मोबाईल असो किंवा ई व्ही एम असो याला हॅक करण्याचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. आता ई व्ही एम हॅक केले जाऊ शकत नाही असा दावा निवडणूक आयोगाच्या माध्यमातून केला जातो आहे, परंतु नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकांमध्ये मुंबई उत्तर पश्चिम लोकसभेमध्ये रवींद्र वायकर यांचं जे काही प्रकरण झालेलं आहे या प्रकरणावरून आपल्याला असं दिसतं की ई व्ही एममध्ये काही ना काही प्रॉब्लेम झालेला आहे. आतापर्यंत बऱ्याच तक्रारी निवडणूक आयोगाकडेही गेलेल्या होत्या, परंतु निवडणूक आयोगाने यातल्या कुठल्याही तक्रारींची दखल घेतली नाही. परंतु ई व्ही एम हॅक केली जाऊ शकते का, ई व्ही एमची विश्वासार्हता काय आहे या अनुषंगाने दोन हजार तेरामध्ये चेन्नई येथे एक कॉन्फरन्स घेण्यात आलेली होती. या कॉन्फरन्समध्ये देखील जे काही संशोधक तिथे उपस्थित झालेले होते त्यांनी देखील ई व्ही एमवरती असा दावा केला होता की ई व्ही एम हॅक केले जाऊ शकते, परंतु निवडणूक आयोग मात्र याच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. निवडणूक आयोगाने याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे असं तिथल्या संशोधकांचं देखील म्हणणं होतं, परंतु निवडणूक आयोगाने मात्र याकडे लक्ष दिलेलं नाही. दोन हजार तेरामध्ये झालेल्या चेन्नईतल्या या कॉन्फरन्समध्ये एक रिसर्च पेपर सादर केलेला होता आणि त्या रिसर्च पेपरमध्ये ज्या काही संस्था सहभागी झालेल्या होत्या त्याच्यामध्ये मिशिगन युनिव्हर्सिटी होती आणि त्याचबरोबर नेट इंडिया जी काही प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे हैदराबादची, त्याचे देखील काही संशोधक या कॉन्फरन्समध्ये सहभागी झाले होते आणि त्याच्यामध्ये या दोन संस्थांच्या आठ संशोधकांनी जो एक पेपर सबमिट केलेला आहे, सादर केलेला आहे, त्या पेपरमध्ये त्यांनी तीन प्रयोग सांगितलेले आहेत. या तीन प्रयोगाद्वारे ई व्ही एम हॅक केली जाऊ शकते असं त्या संशोधकांचं म्हणणं होतं. यातल्या पहिल्या प्रयोगात त्यांनी कंट्रोल युनिटमधल्या एकूण मतांची बेरीज दर्शविणारा पार्ट बदलला आणि त्यावर काही प्रोग्रामिंग केल्यास एकूण झालेल्या मतदानामधील काही मते विशिष्ट उमेदवाराकडे वळविले जाऊ शकतात असं सिद्ध केलं. दुसऱ्या प्रयोगामध्ये त्यांनी मतमोजणीनंतर स्विच ऑफ केलेले व सील केलेले ई व्ही एम यंत्र दुसऱ्या दिवशी मतमोजणीच्या दिवशी स्विच ऑन करण्यापूर्वी त्याला लावलेले सील न काढता एका विशिष्ट प्रक्रियेद्वारे बाह्य हस्तक्षेप करून मतदानाच्या बेरजेत फेरफार करता येतो हे सिद्ध केलं. यासाठी त्यांनी एका चिपचा वापर केला आणि एका उमेदवाराच्या खात्यातील मते दुसऱ्या उमेदवाराच्या खात्यात वळवून देखील दाखवली. तिसरा एक प्रयोग त्यांनी केलेला होता. त्या प्रयोगामध्ये अँड्रॉइड फोनच्या ब्लूटूथचा वापर करूनही फेरफार केला जाऊ शकतो हे पटवून दिलं. या प्रयोगात ब्लूटूथ रेडिओ प्रोटोकॉलवर आधारित सिग्नलिंग यंत्रणा वापरून दोन प्रयोग केले. या प्रयोगाकरिता ब्लूटूथची रेंज शंभर मीटरच्या आत असणं आवश्यक आहे. हा प्रयोग कोणत्याही साधारण फोनच्या माध्यमातून देखील केला जाऊ शकतो असा या संशोधकांचा दावा होता. आता भारतातले संशोधक एवढं स्पष्ट जरी बोलत असले तरीही निवडणूक आयोग मात्र याकडे दुर्लक्ष करत आहे. निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे की हे तिन्ही प्रयोग करण्यासाठी ई व्ही एम ही त्या हॅकरच्या ताब्यात द्यावी लागते. निवडणूक आयोग कोणत्याही प्रकारे ई व्ही एम ही हॅकरच्या जवळच येऊ देत नाही आणि त्याच्यामुळं ई व्ही एम हॅक करण्याचा प्रश्नच निर्माण होत नाही. यातला जो तिसरा प्रयोग त्यांनी सांगितलेला आहे ब्लूटूथचा, त्याकरिता शंभर मीटरच्या रेंजचा वापर त्यांनी केलेला आहे. परंतु निवडणूक आयोगाचं म्हणणं असं आहे की मतदान होत असताना किंवा मतमोजणी होत असताना देखील शंभर मीटरच्या आत मोबाईल वापरायची कोणालाही बंदी असते, त्याच्यामुळं इथे मोबाईलचा संबंधच येत नाही. आता हाच जर प्रश्न आपण रवींद्र वायकर यांच्या प्रकरणावरती लावून बघितला तर आपल्या लक्षात येईल की तिथं थेट कर्मचाऱ्यांकडेच मोबाईल होता आणि त्या कर्मचाऱ्याने तो कशा पद्धतीने वापरलेला आहे याची चर्चा देखील आपण ऐकलेली आहे. आणि मग निवडणूक आयोग कशामुळे हे दावा करत आहे की आम्ही हॅकरच्या ताब्यामध्येच हे काही येऊ देत नाही. निवडणूक आयोगाचा हा दावा खरं तर खोटा सिद्ध होऊ शकतो, कारण मतमोजणीच्या प्रक्रियेदरम्यान किंवा मतदान केंद्रावरती शंभर मीटरच्या आत अनेक लोक मोबाईल घेऊन जातात, अनेक लोक मोबाईलचाही वापर करतात आणि मतमोजणीच्या वेळेस देखील बऱ्याच लोकांकडे मोबाईल असतात, हे रवींद्र वायकर यांच्या प्रकरणावरून सिद्धही होतं. निवडणूक आयोग जरी ई व्ही एम हॅक होत नाही असं म्हणत असलं तरीही जगभरातल्या एकतीस देशांनी आतापर्यंत ई व्ही एमचा वापर केलेला आहे आणि त्यांचा असा विश्वास बसलेला आहे की ई व्ही एम हॅक केली जाऊ शकते. नुकत्याच ज्या काही निवडणुका झालेल्या आहेत त्या निवडणुकांमध्ये देखील पोर्तोरिकोमध्ये अशाच प्रकारच्या घटना घडलेल्या आहेत आणि तिथल्या निवडणूक आयुक्तांनी ते मान्यही केलेलं आहे. शिवाय तिथले जे काही हाऊस ऑफ रिप्रेझेंटेशन आहे त्यांच्या देखील उपाध्यक्षांनी हे मान्य केलेलं आहे आणि याचं स्पष्टीकरण देखील मागवलेलं आहे. परंतु भारतामध्ये आतापर्यंत निवडणूक आयोगाकडे एवढ्या मोठ्या तक्रारी गेलेल्या आहेत. राजेंद्र सिंह गिल्डा असतील, सुब्रमण्यम स्वामी असतील यांनी तर थेट कोर्टाचीच पायरी गाठलेली होती. शिवाय लालकृष्ण अडवाणी यांनी देखील ई व्ही एम ऐवजी बॅलेट पेपरवरती मतदान घेण्याची मागणी केलेली होती. परंतु या सगळ्याच गोष्टीकडे आतापर्यंत निवडणूक आयोग दुर्लक्ष करत आलेला आहे. आपल्याला नेमकं निवडणूक आयोगाच्या भूमिकेबद्दल आणि ई व्ही एमच्या हॅकिंगबद्दल नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.